अप्पासाहेब पोटभरे नावाची एक व्यक्ती जी गुळवणी महाराजांच्या सहवासात जवळजवळ 18 ते 19 वर्ष होती. मी तरी 10च वर्ष होतो. अप्पासाहेब पोटभरे हे जवळजवळ 18 ते 19 वर्ष गुळवणी महाराजांच्या सहवासात होते. तर त्यांनी एक उपक्रम हाती घेतला की गुळवणी महाराजांचं समग्र चरित्र लिहून काढायचं आणि ते प्रसिद्ध करायचं. अप्पासाहेब पोटभऱ्यांनी गुळवणी महाराजांवर 6 पुस्तकं लिहिली. त्याच्यामध्ये स्मर्तगामींच्या स्मृती हे आठवणींचं पुस्तक, साधकाचा प्रश्न आणि गुळवणी महाराजांचे उत्तर असं ज्याचं स्वरूप आहे असा सद्गुरू साधक सुसंवाद नावाचा एक ग्रंथ, आणि गुळवणी महाराजांचं समग्र चरित्र 4 भागामध्ये, जीवनगंगा हे त्याला नाव दिलं त्यांनी, भाग 1, 2, 3, 4 असं जवळजवळ 250-250 पानाची ही 4 पुस्तकं म्हणजे 1000 पानाचं गुळवणी महाराजांचं चरित्र त्यांनी लिहिलं. आणि हे सगळं जेव्हा प्रसिद्ध होत गेलं, जसजसं प्रसिद्ध होत गेलं आणि आमच्यापर्यंत आलं, तेव्हा आम्ही पण चक्रावून गेलो की 10 वर्ष आपण गुळवणी महाराजांच्या सहवासात होतो आणि हे कुठं आपल्याला सगळं माहीत होतं. तर खऱ्या अर्थाने गुळवणी महाराज जगापुढे काय होते, कसे होते सांगण्याचं काम अप्पासाहेब पोटभऱ्यांनी केलं असं मी म्हणू शकतो.
वा.